नाही.
रात्री रात्री नितेश राणे मुंबईतील नितेश राणे मुंबईतील कार्यक्रमात असं म्हणले की मुस्लिम व्यक्तीबरोबर व्यवहार करू नये, मुस्लिमांशी व्यवहार करू नये.
ओबीसी ओबीसी मधून ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होते. ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होते.
गणपतीच्या मंडळ नवी मुंबईच्या कार्यक्रमात गेले होते त्यांनी.
मला वाटतं नितेश राणे एक विकृत नेतृत्व आहे. मुस्लिमाबरोबर व्यवहार करू नये, दलिताबरोबर व्यवहार करू नये, याच्यावर हे ही भूमिका आम्हाला मुळीच मान्य नाही. सगळे आपण मानव आहोत, माणुसकी या नात्यानं आपण सगळ्यांनी एकमेकांशी व्यवहार केले पाहिजे, अशी सुस्पष्ट भूमिका शिवसेनेची आहे. चला करा सुरू,
हा प्रस्ताव करताय का?
तुम्ही करा, माझ्याकडे
धाराशिव आपण जिल्हा बीड, धाराशिव आणि सोलापूर जिल्हा दौरा करताय, काय दौऱ्याचं निमित्त असणार आहे, काय त्याच्या दौऱ्याचं प्रारूप असणार आहे?
दौऱ्याचा उद्देश
हा बोला साहेब.
दौऱ्याचा उद्देश काही नाही, संघटनात्मक कामकाज एवढंच आहे. कारण निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात आणि त्यामुळं संघटन, बूथची रचना, गावाची रचना, वार्डाची रचना, या स सगळ्या रचना अपडेट आहे की नाही आहे, एवढं एक सगळ्यांशी तालुका प्रमुख, मग सर्कल लेवलला गाव स्तरावर काम करणारे कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करणं एवढंच या दौऱ्याचा उद्देश आहे.
महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला ठरला आहे त्यात शिवसेनेनं अधिकृतपणे काही आकडा दिलेला आहे की एवढ्या संख्येवर शिवसेना लढणार आहे किंवा नाही?
एक त्यांना जागा दे इकडं.
असा आकडा कोणीही कोणत्याही पक्षाने दिलेला नाही. आकड्याचा इथं विषयच निर्माण होत नाही. जो जिंकेल मेरिट याच्यात महत्त्वाचा आहे. आकडे कमी असतील किंवा जास्त असतील, मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये हा मुद्दा बिलकुल महत्त्वाचा राहणार नाही. ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या संघटनेचं काम ज्या ज्या ठिकाणी चांगलं आहे, कार्यकर्ते चांगले आहेत, नेतृत्व चांगलं आहे, तो ती जागा लढेल, अशा पद्धतीनं सूत्र राहील.
दानवे
आम्ही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेचं तयार आहे, परंतु महाविकास आघाडी होत असताना प्रत्येकाच्या जागेची वाटणी होत असते, त्या पद्धतीनं आमचीही होईल.
दानवे साहेब, माध्यमात बातम्या दरवर्षी मुख्यमंत्री पदाच्या येतात की चर्चेत चेहरा, अधिकृतपणे याला नेमकं काय फॉर्म्युला दिलेला आहे शिवसेनेने की उद्धव ठाकरेचे मुख्यमंत्री राहतील किंवा जर नाकारला गेलं तर त्यांची भूमिका काय असणार आहे पक्षाची?
ते पण नाकारणं आणि स्वीकारणं हा मुद्दाच नाही आहे. महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढणार आहे ही स्पष्ट भूमिका आहे. असं असताना महाविकास आघाडीमध्ये आज उद्धवजी ठाकरे साहेबांचं एक नेतृत्व, एक चेहरा एक महाराष्ट्रात निश्चित एक सगळ्यात लोकप्रिय आहे आणि शिवसैनिकाच्या या भावना आहे, शिवसैनिकाच्या काय जनतेच्या भावना आहे की आगामी काळामध्ये विधानसभेसाठी मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे असावे, आमच्या एक शिवसैनिकाची भावना आहे. कारण ज्या पद्धतीनं गद्दारांनी गद्दारी करून सत्ता हिसकावली, मग त्या गद्दारांना धडा शिकवायचा असेल तर पुन्हा उद्धवजी ठाकरे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे, ही आमची भावना आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात शिवसेनेने भूमिका अद्यापर्यंत जाहीर केली नाही. परवा राजेंद्र राऊत यांनी असं म्हटलं की नाना पटोले असतील, उद्धवजी ठाकरे असतील किंवा पवारसाहेब असतील यांनी लेखी द्यावं, आम्ही फडणवीस किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडून लेखी आणतो आणि यासाठी विशेष अधिवेशन होतो. शिवसेना शिवसेनेची काय भूमिका आहे संदर्भात?
मला असं वाटतं राजा राऊत एका मतदारसंघाचे आमदार आहेत. हा विषय राज्यव्यापी आहे. याच्याविषयी उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुस्पष्टपणे भूमिका सगळी मांडलेली आहे. संभाजीनगरच्या शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये आणि नंतर मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये मला वाटतं ही शिवसेनेची अतिशय सुस्पष्ट भूमिका आहे. रिपीट रिपीट ती सांगण्याची गरज नाही.
रात्री
ओबीसी ओबीसी मधून
नाही, पण
रात्री नितेश राणे मुंबईतील
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होते.
बालाजी
नितेश राणे मुंबईतले कार्यक्रमात असं म्हणले की मुस्लिम व्यक्तीबरोबर व्यवहार करू नये, मुस्लिमांशी व्यवहार करू नये.
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होते.
गणपतीच्या मंडळ नवी मुंबईच्या कार्यक्रमात गेले ते त्यांनी
मला वाटतं नितेश राणे एक विकृत नेतृत्व आहे. मुस्लिमाबरोबर व्यवहार करू नये, दलिताबरोबर व्यवहार करू नये, याच्यावर हे ही भूमिका आम्हाला मुळीच मान्य नाही. सगळे आपण मानव आहोत, माणुसकी या नात्यानं आपण सगळ्यांनी एकमेकांशी व्यवहार केले पाहिजे, अशी सुस्पष्ट भूमिका शिवसेनेची आहे. त्याच्यामुळे असा हा मुसलमान म्हणून त्याच्याशी व्यवहार करायचा नाही, हा हिंदू म्हणून त्याच्याशी करायचा नाही, ही भूमिका शिवसेनेची कदापि नाही.
श्रीरामगे
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होती, त्याला आपला पाठिंबा आहे का? आपली काय भूमिका आहे?
मला असं वाटतं की उद्धवजी ठाकरे साहेबांनी पूर्ण भूमिका सातत्यानं स्पष्ट केलेली आहे. आरक्षणाची मर्यादा, संसदेचा अधिकार, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं आरक्षणाची मर्यादा किती असावी, आता सुप्रीम कोर्टातच याची सुनावणी चालू आहे. आरक्षणाची मर्यादा किती असावी, काय असावी, याचा अधिकार कोणाला आहे, याचा अधिकार लोकसभेला आहे. मला वाटतं या सगळ्या भूमिका सुस्पष्ट आहेत.
राजेंद्र राऊतांनी अ, मागणी केलेली आहे ओबीसी आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशन घ्यावं म्हणून.
शिवसेना.
आपल्याला पाठ आपला पाठिंबा आहे का त्याला?
मला असं वाटतं त्यांनी त्याच्या पक्षाच्या नेतृत्वाला सांगा, असं कोणतंही अधिवेशन असलं तर आमचा त्याच्यात सहभाग राहील.
सर, काही फॉर्म्युला शिवसेनेचा आहे का ठराविक आरक्षणाबाबतीत की शिवसेना की जेणेकरून ह्या राजकीय जो सगळा किचडा झाला तो किचडा पूर्णपणे असा
नाही परवा
मला असं वाटतं उद्धवजी, मी वारंवार हे सांगतो, उद्धवजी ठाकरे साहेबांनी आरक्षणाबाबतीत सुस्पष्ट भूमिका मांडलेली आहे.
नीट होऊ शकतो?
आरक्षणाची जी पन्नास टक्के मर्यादा आहे ही वाढवावी लागेल. हा अधिकार लोकसभेला आहे, राज्यसभेला आहे, संसदेला आहे. ही भूमिका शिवसेनेने सातत्यानं मांडलेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि जे आमच्यातले गेलेले गद्दार लोक हे समाजाची दिशाभूल करतात.
दानवे साहेब, धाराशिवचा आढावा घेताय, किती जागेवरती धाराशिवच्या विधानसभेवरती दावा असणार आहे शिवसेना?
हे पण दावा करण्यासाठी हा आढावा नाही. आम्ही तर धाराशिवच्या चारच्या चार जागा लढणार आहे महाविकास आघाडी मिळून. कोणाची जागा असली तरी ती निवडून आणणं आमचं कर्तव्य राहणार आहे. त्यामुळे जागा कोणाला भेटते हा महत्त्वाचा नाही. आमची शिवसेना, आमच्या आम्हाला सीट सुटली तरी आम्ही ताकदीनं काम करू, दुसऱ्याला सीट सुटली तरी त्याचं ताकदीनं काम करू. कारण हे सगळे गद्दार महाराष्ट्राला लुटणारे सत्तेच्या बाहेर काढणं हे आमचं उद्दिष्ट आहे.
परवा इम्तियाज जलील असं म्हटलंय की शिवसेनेला मुस्लिमाचं मतदान मतदान चालत आहे, पण शिवसेनेच्या शिवसेनेला मुस्लिम उमेदवार चालत नाही, तर शिवसेना मुस्लिम उमेदवार देण्याची शक्यता आहे का? काय वाटतं?
शिवसेना जात पात धर्म बघून उमेदवारी देत नाही.
शिवसेना, शिवसैनिक संघटनेप्रती त्याची निष्ठा, त्याची निवडून येण्याची क्षमता या सगळ्या गोष्टीचा विचार करून उमेदवारी देत असते. शिवसेनेनं ज्या समाजाचं एकही घर नसणारे असे सुद्धा लोक शिवसेनेत निवडून आलेले आहे. त्यामुळे शिवसेना मेरिट बघते, त्याचं एक संघटना म्हणून, त्याचं निवडून येण्याची क्षमता म्हणून. जात पात धर्म याद्वारा शिवसेना कोणतीच उमेदवारी देत नाही, देणार नाही. पण एखादा त्या मेरिटमध्ये कोणी बसत असेल तर त्याला उमेदवारी द्यायला काही हरकत नाही. साबीरभाई शेख हे शिवसेनेचे नेते पाच वर्ष कॅबिनेट मंत्री होते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये.
सिम्बॉल, शिवसेनेचं नाव आणि सिम्बॉलची जी तारीख आहे ती वारंवार पुढे ढकलली जाते. कधी निकाल लागण्याची अपेक्षा आहे?
आता हे तारीख पे तारीख आहे, तारीख पे तारीख, त्याचं काय?
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की तुळजापूर येथे भगवा फडकवण्याचं.
हां
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न, इच्छा होती की तुळजापूरची विधानसभा जी आहे तिथं भगवा फडकवण्याची.
हां
आगामी होणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याकडून कोणी तसा इच्छुक उमेदवार किंवा तुमचा उमेदवार आहे का?
हे पण अख्ख्या धाराशिवर भगवा शिवसेनेचा फडकतो, त्यामुळे तो आपोआप तुळजापूरला.
गाव माझं तुळजापूर आहे, म्हणून तुम्ही त्या त्याबद्दल सांगा.
चला ठीक आहे, आता भरपूर.
आता चंद्रशेखर बावनकुळेच्या मुलाच्या गाडीचा अपघात झाला.
हे पहा, भारतीय जनता पार्टीचं गृह मंत्रालय भारतीय जनता पार्टीकडं आहे. हिट अँड रनमध्ये पोर्शे कारची घटना जी पुण्यात घडली, त्या मुलाला जो न्याय लावला तोच न्याय चंद्रशेखर बावनकुळेच्या मुलाला लावला पाहिजे. भारतीय जनता पार्टी ते लावत नाही. आपण कायदा आणि सुव्यवस्था जर बघितली, बदलापूरची घटना असेल, अजूनही त्या शाळेतील मॅनेजमेंटला अटक, मॅनेजमेंटच्या लोकांना अटक झाली नाही. बावनकुळेचा मुलगा, तिथं बावनकुळेने स्वतः सांगितलं की ती माझ्या मुलाची गाडी आहे, त्यांचा मुलगा त्या गाडीत आहे, एवढं स्पष्ट असतानाही बीफ खाऊन त्या हॉटेलचे बिल्स बाहेर आलेले आहे. असं सगळं असताना अजून त्याच्यावर कारवाई होत नाही. कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे फडणवीस सरकारने, शिंदे सरकारने महाराष्ट्रात उडवलेले आहे. अशी याच्या आधी कायदा सुव्यवस्था महाराष्ट्राची कधीही बिघडलेली नव्हती.
साहेब, जर पाहिलं तर अजित पवारांच्या विरोधात कोण नॅरेशन सेट करते असं वाटतंय आणि नेमकं अं, महायुतीला नको कसे झालेत का अजित पवार?
मला काय माहिती, महायुतीला विचारा.
अच्छा, शेवटचा प्रश्न आहे. झालेल्या विधान लोकसभे निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मराठा समाजाचा फायदा झाला आहे का? झाला असेल तर मग शिवसेना त्याबद्दल काय भूमिका आहे आरक्षणाच्या बाबतीत?
शिवसेना काय जातपात काय वोटिंगमध्ये लिहिलेलं असतं का यांनी ह्या जातीनं मतदान केलं त्यामध्ये?
बरं ठीक आहे, मराठा आरक्षणाचा फायदा झाला का मग?
शिवसेनेला सगळ्या जाती धर्म शिवसेनेला मतदान करतात, एवढं सांग.
शे- शेतीचे नुकसान नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनाम्याबाबत आपण काय
चला आता बस, चला बोलू आपण नंतर बोलू, चला ठीक.